तर मुंबई पाठोपाठ पुण्यातही पावसाला सुरुवात झाली आहे. पुणे शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या धरण क्षेत्रात चांगला पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. पुण्यातील कॅम्प परिसरातून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
मुंबई पाठोपाठ आता पुण्यात देखील पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासून पुण्यात ढगाळ वातावरण होतं आणि आता मागील अर्ध्या तासापासून पावसाला सुरुवात झालेली आहे. पुणे शहराच्या विविध भागामध्ये सध्या पाऊस सुरू आहे. फक्त पुणे शहरातच नाही तर पुणे शहराला पाणी पुरवठा करणारं जे धरण क्षेत्र आहे, अर्थात खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर या धरण क्षेत्रामध्ये देखील चांगला पाऊस सुरू आहे आणि त्यामुळं या धरणाच्या पाण्या पातळीमध्ये चांगलीच वाढ झालेली आहे. अनेक रस्त्यांवर काही प्रमाणात पाणी साचलेलं चित्र पाहायला मिळतंय आणि आता अशा पद्धतीने पाऊस सुरू आहे. खरं तर हवामान खात्याकडून जो अंदाज वर्तवण्यात आलेला आहे त्यानुसार पुढील तीन ते चार दिवस असाच ढगाळ वातावरण आणि रिमझिम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. डोंगर माथ्यांवर मुसळधार पावसाचा देखील अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळं या पावसामुळं पुणे शहरातील जे वातावरण आहे एक चांगलंच बदललेलं पाहायला मिळतंय आणि लोक पुणेकर या पावसाचा आनंद घेताना दिसत आहेत. कॅमेरामॅन विजय राऊतसह मी मिकी घई, ABP Majha, पुणे.